खासदार नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर होताच अमरावती शहरात त्यांच्या समर्थकांकडून एकच जल्लोष करण्यात आला. तर राणा यांच्या घरी देखील चाहत्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी आमदार रवी राणा यांच्या आई देखील घरी होत्या. UCN न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी अरुण जोशी यांनी त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या भावना जाणून घेतल्या.
अ, विद्यमान खासदार नवनीत राणा यांना आज भाजपाची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांच्या घरात प्रचंड असं आनंदाचं वातावरण आहे, कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे. अ, भाभींनी सुद्धा आपल्याला आता प्रतिक्रिया दिलेली आहे. याचसोबत आता भाभींच्या ज्या सासूबाई आहेत त्या आपल्यासोबत आहेत. त्यांना तिकीट, अ, नवनीत भाभींना तिकीट डिक्लेअर झाल्यावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया. अ, क्या लग रहा है आज भाभी को अ, तिकीट मिल गई है, क्या कहेंगे?
मिल गई तो आनंद लग गया हमारे को. बीजेपी की टिकट मिली तो आनंद लगा. हाँ.
क्या इस बार भी भाभी चुन के आएंगे क्या?
हाँ. हाँ, मेरे को तो लगता जीत जाएंगे.
चुन के आएंगे?
हाँ.
तो इतने सालों से भाभी का ये जो जो लवाजमा है, लोगों से मिलना जुलना है, क्या?
हाँ. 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 मिलना है, हम सबसे मिलती, सबसे सब करते जाती, <laughs> मेरे को तो लगता.
नक्कीच अ, राणा परिवारांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे आणि यावेळेस पुन्हा नवनीत राणा याच अ, अ, प्रचंड मताधिक्यांनी विजयी होतील असा विश्वास त्यांच्या सासूबाईंनी यावेळी आपल्यासोबत बोलताना व्यक्त केला आहे. Arun Joshi, U C N news, Amravati.